सी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या या शेंडे घ्या शेंडे, या या शेंडे घ्या तुम्ही भेंडे, या भेंड्यांची भाजी किती छान छान छान, मी भेंड्यांची भाजी किती छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या या खटाटे घ्या तुम्ही बटाटे, या या खटाटे घ्या तुम्ही बटाटे, या बटाट्याची भाजी किती छान छान छान, या बटाट्याची भाजी किती छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या हांदे या या हांदे घ्या तुम्ही कांदे, घ्या तुम्ही कांदे, या कांद्याची भाजी किती छान छान छान, या कांद्याची भाजी किती छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या या डांगे, घ्या या डांगे, घ्या या डांगे, घ्या तुम्ही वांगे, या वांग्याची भाजी किती छान छान छान, छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी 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 छोटीशी भाजीवाली छान छान छान.
अरे काय?
अरे सुरेश,
अरे रमेश, हॅलो, हॅलो. काय कोणापरी होतास कुठे इतके दिवस?
काय पुढे कर, इथेच तर होतो आम्ही.
इथेच होतास तर माझ्या वाढदिवसाला का नाही आलास?
काय बोलतोय का?
चांगली 1.5 किलोमीटर लांब निमंत्रण पत्रिका पाठवली होती मी.
हा, म्हणून माझी घरी यायला वेळ लागला असेल.
असेल असेल. तुला माहित आहे का माझ्या बर्थडेचा केक केवढा मोठा होता?
नाही माहित.
तो फुटबॉल असतो ना, फुटबॉल.
फुटबॉल एवढा?
अरे नाही, त्या फुटबॉलला मारला, त्या फुटबॉलच्या स्टेडियम एवढा.
आ बाबा बाबा,
आणि माहित आहे का त्याच्या मेणबत्त्या केवढ्या होत्या? रस्त्यावरचे खांब असतात ना, तेवढ्या.
मग इजवल्या कशा?
मी कसला विझवतोय? अशी 3-4 हेलिकॉप्टर बोलवली होती, त्यांनीच ते विझवल्या.
हा हा हा.
आणि माहित आहे का माझ्या वाढदिवसाला कोण कोण आलं होतं?
कोण आलं होतं?
कोण आलं नव्हतं.
कोण आलं नव्हतं?
नाही, तसं नाहीये, कोण आलं नव्हतं ते विचार.
आमिर खान आला होता, साजिद खान आला होता, सलमान खान आला होता.
अरे हा, म्हणजे सगळी खानावळ आली होती म्हण ना.
तू यायला पाहिजे होतं.
मी कसा येणार?
का?
माझा उपवास होता ना.
कसला?
वटा अमावस्येचा.
मोठा उपवास होता.
4-5 विहिरी लिंबू सरबत पिलं.
मग ते केला कसं?
अक्का लिंबाचं झाडच पिल्लं आणि 4-5 पातेलं खिचडी भात केली बस.
बस एवढंच. माझे बाबा तर उपवासाला एक शेत केळाचा आणि एक 4-5 शेत शेंगदाण्याची खातात.
हा लयच ग्रेट आहेत रे तुझे बाबा. माझे बाबा पण लय ग्रेट आहेत. एकदा दुपारचे जेवले आणि वर गेले. तिकडे वर गेले नाही, गच्चीत गेले गच्चीत. आणि असे आकाशाकडे बघत होते. मुंबईचं इमान चेन्नईला चाललं होतं आणि दिल्लीचं इमान कलकत्त्याला चाललं होतं. दोघांची टक्कर होणार. बाबाला कळलं, बाबा उठलं, मुंबईचं इमान या चिमटीत आणि दिल्लीचं इमान या चिमटीत, गार गार फिरवला आणि दिला सोडून. मुंबईचं इमान मुंबईकडं आणि दिल्लीचं इमान दिल्लीकडं. हा चल, लय झाला. राम राम मंडळी, धन्यवाद.
जय जय राम कृष्ण हरी, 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 राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी. पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा पांडुरंगा,
मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा,
मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
पंचतत्वांचा केला पतंग,
पंचतत्वांचा केला पतंग,
पंचतत्वांचा केला पतंग,
पंचतत्वांचा केला पतंग.
धागा लाविला हो निळा रंग,
धागा लाविला हो निळा रंग,
धागा लाविला हो निळा रंग,
धागा लाविला हो निळा रंग.
पांडुरंगा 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 पांडुरंगा,
मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
शाही शास्त्रांचा सुटला हवारा,
शाही शास्त्रांचा सुटला वारा,
शाही शास्त्रांचा सुटला हवारा,
शाही शास्त्रांचा सुटला वारा.
चारी वेदांचा आधार त्याला,
चारी वेदांचा आधार त्याला,
चारी वेदांचा आधार त्याला,
चारी वेदांचा आधार त्याला.
पांडुरंगा पांडुरंगा
पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
तुका म्हणे मी झालो पतंग,
तुका म्हणे मी झालो पतंग,
तुका म्हणे मी झालो पतंग,
तुका म्हणे मी झालो पतंग.
धागा आवरा हो पांडुरंग,
धागा आवरा हो पांडुरंग,
धागा हो पांडुरंगा, धागावर हो पांडुरंगा, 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 मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा. पांडुरंगा, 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 मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा. पुंडलिका वरदेव हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गांगोरनाथ महाराज जय. धन्यवाद.
प्रतापगडच्या पायथ्याशी कान प्रतापगडच्या पायथ्याशी कान, प्रतापगडच्या पायथ्याशी कान, प्रतापगडच्या पायथ्याशी कान, लवे गुमान नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामती, शिवाजी राजाच्या करामती, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्ती,
करील काही कल्पना युक्तीची,
करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी खान सुंदर शामियाना उभारला होता.
भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, अशा या शामियानात
कान डौल तडुला तळा, कान डौल तडुला तळा, सैद बंड त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती मला.
जीवा माला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना,
होता जीवा म्हणून वाचला शिवा.
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा हा हा. कान हाक मारितो असरी, कान हाक मारितो असरी, रोखून नका गैरी. जिरा जिरा जी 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 जी.
पण आपल्या आपलं पण काय कट्टा युद्ध केला नव्हता ना.
राजा तर बात त्याची न्यारी, राजा तर बात त्याची न्यारी, चालाची त्याची सावत बारी. जिरा जिरा जी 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 जी. कानन राजाला अलिंगन दिले आणि दगा केला. कानदा अभिमान मानला, कानदा अभिमान मानला, कटरीचा वार त्याने केला, त्याला करावा झाला, जिला कसावत अंगला.
खानावर उभा गेला, खान येडपटला, इतक्याच मारतनी.
पोटामध्ये विसर कलला, वाघनख्यांचा मारा केला, टरा टरा पडला पोटाला, तडा गेला कानचा कोतळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सर गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची वाट, लाविली गुलामीची वाट, मराठीच्या आईचा मांडला ताट जी जी जी, मराठीच्या आईचा मांडला ताट जी जी जी, मराठीच्या आईचा मांडला ताट जी जी जी, मराठीच्या आईचा मांडला ताट जी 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 जी. धन्यवाद.
अगं ये सोनूबाई, चल चल चल.
कुठं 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 कुठं?
अगं मी चालले मसनात मारायला, येतीस?
मसनात मारायला?
अगं मी चालले पंढरपूरला, चल चल चल. बघ बघ बघ, आला पंढरपूर. चंद्रभागातील तीर्थ दिसायला लागलाय, वारकऱ्यांची दिंडी दिसायला लागली आहे आणि आत्ताच विठ्ठलाची सावली मूर्त दिसायला लागली आणि आत्ताच सगळ्या संतांचं दर्शन झालंय बघ मला.
हा, फक्त तुलाच झालं, मला नाही झालं.
या या शेजारणीनं.
कोणी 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 कोणी?
अगं टकले तूच ना ग. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला.
पंढरीला नेलं ग बया.
या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा.
आणि मला बसाय नाही कुठं जागा.
अगं तुझं बसायचं काय घेऊन बसलीस? मला एक सांग, पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा का आहेत?
नाही माहित.
कारण की विठ्ठलाला तुळस लय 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 लई आवडते.
लय आवडते.
अगं मला सांग, आता घराच्या अंगणामध्ये तुळस का असते?
वास घ्यायला.
अगं तुळस आपल्याला जास्त ऑक्सिजन देते व मोठमोठ्या आजारांवर कामी येते. आणि म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं.
कुणी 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 कुणी?
अगं टकले तूच ना ग. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या चंद्रभागेचं मंगल पाणी आणि नाही मी प्यायले वंगाळ पाणी.
अगं चंद्रभागा काय गढूळ नाहीये, गढूळ तुझं मन आहे मन. तू एक काम कर, नामस्मरणाने मन तुझं शुद्ध कर. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंचल कटोती लय गंगा. अगं बाई मी तुला सांगते, या चंद्रभागेमध्ये कोणी तोंड धुते, कोणी हात धुते, कोणी पाय धुते, कोणी कपडे धुते. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, चंद्रभागा काय कुठल्याच नदीत कचरा फेकू नका, निर्मळणी फेकू नका आणि नदी स्वच्छ ठेवा. आणि म्हणून मी म्हणते, या या शेजारणीनं.
कुणी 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 कुणी?
अगं टकले तूच ना ग. या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला
बया, बया, हिला पंढरीला नेलं हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या या शेजारणीनं बरं केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
धन्यवाद.
धन्यवाद.
पहाटे मला जाग आली, पहाटे मला जाग आली,
बांग दिली.
सोडून
झाला आता.
मग नंतर मला सांगा रिक्षा एवढंच काढायचं आपला.
झोप आले, झोप आले.
मजा नाही, मजा नाही आ रहा यार.
ए बामणे.
मजा नाही आ रहा.